जेव्हा मी Hotel Management निवडलं तेव्हा लोक हसले, त्या काळात कोणीही Chef व्हायचं स्वप्न पाहत नव्हतं. भारतातील पहिले Celebrity Chef संजीव कपूर यांचा Cooking Show खाना खजाना एकशे वीस देशांमध्ये घराघरात पाहिला गेला, तोही तब्बल अठरा वर्ष. अंबालामधील एका साधारण कुटुंबात जन्मलेले आणि वाढलेले संजीव कपूर यांचा प्रवास त्यांच्या घरातील स्वयंपाकघरापासून सुरू झाला. मला असं काहीतरी करायचं होतं जे माझ्या कुटुंबात किंवा मित्रांमध्ये कोणीही आधी केलं नव्हतं. माझ्या कुटुंबाला माहीत होतं की मी जे करतो ते पूर्ण मनापासून करतो, म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. संजीव कपूर. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी दिल्लीतील पुसा इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमधून पदवी पूर्ण केली. त्यानंतर I T D सीमध्ये मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून कामाला सुरुवात केली. केवळ दोन वर्षातच त्यांनी I T D C hotel सम्राटमध्ये executive chef म्हणून काम करायला सुरुवात केली. नंतर पाच वर्षासाठी सेंच्युअर ग्रुपसाठी काम करण्यासाठी मुंबईला गेले. त्यावेळी त्यांचे वय फक्त सत्तावीस होते. मी इतक्या लवकर इतक्या उंचीवर पोहोचलो होतो, त्यामुळे सुरुवातीला थोडा धक्का बसला, काळजीही वाटली, पण मी पुढे जाण्याच्या नवा वाटा शोधत राहिलो. मी एन एम I am एसमध्ये मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये प्रवेश घेतला आणि तेव्हा मला पहिल्या टेलिव्हिजनसाठी प्रस्ताव आला. संजीव कपूर. खाना खजाना एक वीकली शोचा एक तासाचा एपिसोड, जो एकशे वीस देशातील लोकांनी अठरा वर्षे पाहिला. या शोने अनेक गृहिणी, तरुण शेफ्स आणि फूडीजच्या हृदयात आपली जागा निर्माण केली. या अद्भुत प्रवासात त्यांनी पद्मश्रीसह अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवले. कोरोना काळात महाराष्ट्रातील पन्नास कोरोना वॉरियर्सपैकी संजीव कपूरही होते, ज्यांनी दररोज पंचवीस हजार आरोग्य कर्मचाऱ्यांपर्यंत अन्न पोहोचवले. भारतातले पहिले Celebrity Chef म्हणून यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतरही ते मनापासून अंबालाचा तो मुलगा आहे ज्याला चवळीची भाजी आणि भात खायला आवडतो.